नमस्कार, मी विजय घोसाळकर, खोपोली. प्रावीण्य परिवाराचा मासिक उपक्रम पाच शेर विशेष सादरीकरणमध्ये मी आपणासमोर उभा आहे. मी पाच शेर विशेष सादरीकरण जे मला भावलेले आहेत ते मी सादर करीत आहे. तत्पूर्वी आमचे प्रावीण्य परिवाराचे आदरणीय gajhalguru pravinpujari sir, तंत्रज्ञ आणि गझलकार पी के उर्फ प्रणव बनसोडे, त्याचप्रमाणे आमचे सर्व गझलकार बंधू भगिनी यांना सविनय वंदन करून मी पाच शेर सादर करीत आहे. पहिला शेर आहे गझलकार हरिश्चंद्रजी मिठबावकर. वृत्त आहे हरित अधिक पुष्प. जवळीकता इतकी असावी, मिटले नयन तर तू दिसावी. जवळीकता इतकी असावी, मिटले नयन तर तू दिसावी. पहा किती छान विरोधाभास आहे. आणि डोळे आपण मिटतो, आपल्याला काही दिसत नाही, पण प्रेमिका तिची एकरूपता पहा आणि जवळीकता पहा आणि एक विरोधाभाससुद्धा पहा, किती छान याच्यामध्ये खयालमध्ये मांडलेला आहे की डोळे मिटूनसुद्धा ती दिसते. दुसरा शेर आहे गझलकारा सुधाताई नरवाडकर. वृत्त आहे आनंदज्वाला. देवळामध्ये सोने चांदी रास लागते, देवळामध्ये सोने चांदी रास लागते, पायऱ्यांवरी भीक मागती पोटासाठी, पायऱ्यांवरी भीक मागती पोटासाठी. बघा हा विरोधाभास किती छान मांडलेला आहे. एकीकडे हे चित्र आहे तर दुसरीकडे ते चित्र आहे आणि हे चित्र आपल्याला सर्वकडे सर्व दिसत असतं, सगळी ठिकाणी, सर्व ठिकाणी, आणि आपल्या भावनासुद्धा त्यामध्ये उशावून येतात. आणि हे चांगलं चित्र नाही आहे हे एवढं आपल्याला कळतं. आणि ह्यासाठी काहीतरी उपाययोजना व्हायला पाहिजे आणि हे चित्र बदललं पाहिजे. त्यामध्ये गझलकारा सुधाताई नरवाडकर यांचा तोच हेतू असावा. अतिशय छान विचार मांडला आहे. तिसऱ्या गझलकार आहेत यशवंतजी पगारे. मंजुघोषा वृत्त आहे. बघ क्षणाच्या आड असतो अंत वेड्या, बघ क्षणाच्या आड असतो अंत वेड्या, सोड करणे आरती तू मीपणाची, सोड करणे आरती तू मीपणाची. क्षणाचाही माणसाचा भरोसा नसतो, पण माणूस मी मी माझे माझे करत असतो आयुष्यभर. त्यासाठी हा शेर जो त्यांना उद्देशून लिहिलेला आहे गझलकाराने, तो किती मर्मभेदी आहे पहा. चौथे गझलकारा आहेत स्वर्धाताई गोडबोले. वनहरिणी वृत्त आहे. धनसंपत्ती पुरते का हो साठवलेली अंतिम समयी, धनसंपत्ती पुरते का हो साठवलेली अंतिम समयी, माणुसकीचा जनसागर बघ जमला आहे माझ्यासाठी. माणुसकीचा जनसागर बघ जमला आहे माझ्यासाठी. बघा, धनसंपत्ती जमवण्यामध्ये आयुष्य जात असतं माणसाचं, पण ती शेवटी मरणसमयी कामाला येते का? माणसाला कामाला काय येत असते तर त्यांनी कमवलेली माणुसकी जी आयुष्यभरामध्ये, हीच शेवटी मोठी संपत्ती आहे. किती छान खयाल त्यांनी मांडलेला आहे. आता पाचवा शेर जो आहे तो माझाच आहे आणि वृत्त आहे अनल ज्वाला, तो मला अतिशय भावलेला आहे. तुडवत खळगे डोंगर चढलो आयुष्याचा, तुडवत खळगे डोंगर चढलो आयुष्याचा, पाहिला आता रंग खरा तो स्वच्छ जनांचा, पाहिला आता रंग खरा तो स्वच्छ जनांचा. तुडवत खळगे डोंगर चढलो आयुष्याचा, पाहिला आता रंग खरा तो स्वच्छ जनांचा. किती हाल अपेष्टा सहन करू करत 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 मनुष्य जातो उच्च पदाला, पण त्याला शेवटी जेव्हा तो मागे वळून बघतो तेव्हा त्याला असं वाटतं, अरे ज्यांनी आपल्याला काही मदत करायला हवी होती ते सुद्धा मदत करत नाहीत, ते लांब पळतात. म्हणजे ते व्हाईट कॉलर असतात. स्वच्छ जन म्हणजेच व्हाईट कॉलर अशा अर्थी तो घेतलेला आहे शब्द, आणि त्याच्यावर त्यांनी मर्मभेद केलेला आहे. मी आता पाच शेर जे सादरीकरण केलं आहे आपल्याला भावले असतील किंवा नसतील. धन्यवाद.